हमारा एक छोटा सो गया है. अरे, रास्ता कितना छोटा है, हमारे बैलगाड़ी भी नहीं जाती इसमें से. मम्मी इसमें तैरने वाली है बाबा, मगर अंदर है ये.
अरे माँ, इतना बड़ा डोंगर में तू मर गया.
इस रास्ते पे लाइट सा लगाया है बाबा.
क्या?
लाइट सा. रेड कलर के बकरे हैं, ब्राउन कलर की एक है.
पापा, इतने ही जानवर
जकाई दरा, जकाई दरा.
आता मी आलेलो आहे जकाई दरा आणि दोघांची कॉमेडी तर तुम्ही ऐकलीच आहे.
जकाई दरा.
मी तर खूप हसले. तर चारी बाजूनं डोंगर आणि डोंगरामध्ये जकाई दराचं मंदिर आहे आणि आम्ही आता हे श्रावण महिन्यामध्ये आलेलो आहे. तर व्हिडिओ टाकायला थोडासा मला उशीरच झाला. इथलं व्ह्यू एवढा सुंदर होता, एवढा सुंदर. इथं I love Jakaidara Manewadi असं लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि डोंगरामध्ये आहे, छान कलर, पायऱ्या, मला तर खूप आवडलं. असंच मी ऐकलं होतं. मग आम्ही शुक्राचार्यावरून येत येत इथं पण गेलो. मॅप टाकला, गुगल मॅप टाकून आम्ही गेलो मॅपनुसार, तर बरोबर मंदिरामध्ये पोचलं. तर वर गेल्यानंतर सुंदर असा व्ह्यू आहे. इथं मी भरपूर शॉर्ट व्हिडिओ बनवलेत आणि व्हायरल पण गेलेत माझे. आणि समर्थ तर खूप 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 खुश झाला. हे बघा, वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत एका बाजूला आणि एका बाजूला गाडी जाते. तर आम्हाला उशीर होत होता, म्हणजे 5:30-6 वाजायची वेळ आलती, त्यामुळं आम्ही डायरेक्ट गाडीच वरती घेऊन गेलो. आणि वरून बाजूचा व्ह्यू बघा, जिथून आम्ही आलो तिथं कार गाडी किती छोटी दिसते. तर खूप छान असं व्ह्यू आहे. एकदा परत मी तुम्हाला सगळं दाखवते. तर नक्की तुम्ही त्या भागामध्ये जर फिरायला गेला तर नक्की जकाईदरा मंदिराचं दर्शन घ्यायला तुम्ही अवश्यच जा. तुम्हाला खूप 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 आवडेल, कारण मलाही खूप आवडलं. आहोनला, समर्थला आणि इथं थोड्या वेळ पोरं छान असे खेळले. आम्ही परत दर्शन घेतलं आणि पूर्ण आपली जी देवी आहे तुम्ही बघू शकता, तर पूर्ण डोंगरात आहे. कलर केलेला आहे दगडाला आणि वरून थोडंसं कॅरी बॅग टाकलेली आहे. तर समर्थ किती खुश आहे तुम्ही बघू शकता. आहोनेही दर्शन घेतलं, आम्ही प्रसाद हे सगळं घेऊन परत इथं थोडा गुलालही लावला. मग थोडा वेळ मुलं खेळली, आम्ही पण इथं छान छान असे व्हिडिओ ते बनवले. तर खूप छान दर्शन झालं आमचं आणि मेन म्हणजे व्ह्यू. तर हे माझ्या एका मैत्रिणीनं मला सांगितलेलं होतं की छान असं मंदिर आहे. तर एका बाजूने आहो आणि सम्राट उतरतात, दुसऱ्या बाजूने आम्ही व्हिडिओ बनवत बनवत मी आणि समर्थ खाली आलो. आता आम्ही निघालेलो आहे खाली. तर ह्यावेळेस पण आम्ही पायऱ्यानी नाही उतरलेलं, जिकडून वर गेलो तिकडूनच.
तर स्वच्छता पण खूप छान आहे इथं आणि मेन म्हणजे वातावरण आणि व्ह्यू भयंकर छान आहे. मला तर खूप आवडलं. तर परत खाली आल्यानंतर मंदिर कसं दिसतंय बघा. छान असं आमचं दर्शन झालं. कधी मला वाटलंही नव्हतं की या ठिकाणी मी येईन एवढ्या लांब. आणि परत डोंगरामधून कुठून कुठून थोडंसं पाणी पाझरत होतं. परत ह्या बाजूला टॉयलेट बाथरूमची पण सोय आहे येणाऱ्या भक्तांसाठी. परत आम्ही उतरत खाली आलो, कारण अर्ध्या वाटेतच आम्ही गाडी लावलेली होती, वरपर्यंत चढणार नाही यासाठी. आणि जास्त प्रमाणात काही नाही, म्हणजे आम्ही आदिनामध्येच गेलो होतो, त्यामुळं लोक येत होती दर्शनासाठी. म्हणजे जे बाहेर राहतात सिटीमध्ये, तर आल्यानंतर आपलं कुलस्वामी किंवा गावातलं मंदिर म्हणून दर्शनासाठी लोक येत होते. आणि छान असं दर्शन झालं. आम्ही आता गाडीवर बसून निघालेलो आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आमच्या गप्पा ते चाललेल्या आहेत. तर आजचा दिवस आमचा खूप छान गेला, चेहऱ्यावरच तुम्हाला कळत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल जकाईदराचा, तर कमेंटमध्ये नक्की सांगा त्या भागातून कोण कोण बघताय. धन्यवाद.